शेवटी रसिक मायबाप आहेत, जनता जनार्दन आहे, त्यांच्यासाठी आपण काम करत असतो, त्यांना एंटरटेन करण्यासाठी गात असतो. सो त्यांची पावती मिळणं हे खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं कुठलीही स्त्री, म्हणजे ती फॉरेनर जरी असली तरी ती आपल्या भारतीय पेहरावात आणि साडीमध्ये जितकी ग्रेसफुल दिसते ना, तितकी दुसऱ्या कुठल्याच अटायरमध्ये दिसत नाही असं मला वाटतं. जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे देवे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. महाराष्ट्राचा फेवरेट कोण रेड कार्पेट सुरू आहे आणि सावनीने एंट्री घेतली. कशी आहे?
मस्त, खूप छान. तू कशी आहेस? Happy new year.
मी Happy new year. पहिल्यांदा मला रेड कार्पेट कोणीतरी विश केले हॅपी न्यू इयर. बरं, 2023 हे वर्ष तू गाजवलंयस, कारण का काय म्हणतात की बाईपण भारी देवा हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनामनात ठसलाय, पण आता त्या चित्रपटाचा भाग होताना आणि महाराष्ट्राचा फेवरेट कोण या काय म्हणतात प्रेशियस अवॉर्ड आहे फार, काय सांगशील?
खरंच फक्त ग्रॅटिट्यूड आहे ह्या क्षणी मनात आणि कृतज्ञता आहे. इतकं प्रेम संपूर्ण महाराष्ट्राचं लाभलेलं आहे, इतक्या अप्रतिम चित्रपटाशी माझं नाव जोडलं गेलं आणि असं एक म्हणतो ना, टिळा लावला गेला त्या <laughs> नावाचा की बाईपण भारी देवा फेम म्हणा किंवा जे काही रसिकांचं प्रेम मिळणं आणि त्या गाण्यावर अख्ख्या जगाने नृत्य करणं ही खरंच खूप जास्ती आनंददायी गोष्ट आहे. आणि मंगळागौर असा विषय आहे की ज्याच्या म्हणजे असं गाणं मिळणं हे खूप खूप नशीब लागतं. तर साई पियुषमुळे मला ते गाणं मिळालं ह्याचा मला खूप आनंद आहे आणि अख्ख्या महाराष्ट्राने ते इतकं उचलून धरलं आणि आज महाराष्ट्राचा ची फेवरेट गायिका म्हणून नॉमिनेशन मिळताना एक वेगळा आनंद आहे, कारण शेवटी रसिक मायबाप आहेत, जनता जनार्दन आहे, त्यांच्यासाठी आपण काम करत असतो, त्यांना एंटरटेन करण्यासाठी गात असतो. सो त्यांची पावती मिळणं हे खूप गरजेचं आहे.
अगदीच. पण सावनी, तू जेव्हाही रेड कार्पेटवर येते मी तुला मोस्टली सारीज मध्ये बघते. साडी आणि सावनीचं किती नातं घट्ट?
जसं काय काय म्हणू मी, म्हणजे खूप खूप जास्ती घट्ट नातं आहे, म्हणजे इनसेपरेबल आहे या दोन गोष्टी. कारण मला असं वाटतं कुठलीही स्त्री, म्हणजे ती फॉरेनर जरी असली तरी ती आपल्या भारतीय पेहरावात आणि साडीमध्ये जितकी ग्रेसफुल दिसते ना, तितकी दुसऱ्या कुठल्याच अटायरमध्ये दिसत नाही असं मला वाटतं. आणि त्या निमित्ताने वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसल्या जातात आणि छान तुमचं एक लुक दिसतो, तुम्हाला काही जास्ती करायचीही गरज पडत नाही. So sari is always my go to attire. आणि मंगळागौर ज्या गाण्यासाठी मला नॉमिनेशन मिळालं आणि हिरवा रंग आणि मंगळागौर याचं एक वेगळं नातं आहे, त्यामुळे अर्थात
हो हो. पण प्रत्येक अटायर मध्ये ना आपला एक टच असतो की याच्याशिवाय सावनी पूर्ण नाहीये, तर असा कोणता टच असतो तुझा?
मे बी साडी हा अटायरच, हाच माझा टच आहे. म्हणजे मी कुठल्याही फंक्शनला साडीच नेसते <laughs> समहाऊ असं झालंय.
ओके, सो रेड कार्पेटवर येताना या 5 गोष्टी लक्षात ठेवाच, काय सांगशील? कोणत्या 5 गोष्टी सावनी लक्षात ठेव?
बापरे, रेड कार्पेटवर की you carry yourself well, म्हणजे तुमचं छान बॉडी पोश्चर असो, एक छान स्माइलिंग चेहरा असो, कारण मीडियातले सगळे मित्रमैत्रिणी भेटत असतात, सो त्यांना भेटून एक खरंच आनंद होत असतो, कारण अशाच ऑकेजन्सना आपण असे भेटतो. सो ते एक आहे. त्याच्यानंतर आपण कुठल्या फंक्शनला जातोय त्याचं भान ठेवणं, <laughs> म्हणजे कुठल्याही क्षणी कुठल्याही ठिकाणी काही बोलून नाही चालत, सो ज्या ठिकाणी जातोय त्याचं भान ठेवणं आणि काय, बी your self. <laughs>
अगदीच. पण तुझा इंटरव्ह्यू जेव्हा जेव्हा झालाय मला एकच ओळ ऐकायची आहे. लोक दोन ओळी ऐकतात, मला एक ओळ ऐकायची आहे.
कुठली?
कोणती? अरे तू काय, मला मी फरमाईश काय देऊ तुला?
काही तुझ्या आवडीचं. चल अंकिता, आज तुझी फरमाईश.
काही पणच एखादं कोण.
काही पण मंगळागौरच मग. जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे देवे माणिकांच्या वाती, हिरे या मोती ज्योती, चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ आनंदात खेळूया, मंगळागौर खेळूया ग मंगळागौर खेळूया.
खूप मस्त. आणि त्याच महिलांचा आशीर्वाद आहे, अवॉर्ड आज घरीच आहे.
<laughs> Thank you Morya.
Thank you so much आणि all the very.
Thank you so much. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.